स्वाभिमानी न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. राष्ट्रीय आरोग्य अभियानातील अधिकारी कर्मचाऱ्यांचे आजपासून बेमुदत धरणे आंदोलन. आरोग्य अभियानात कंत्राटी पदावर कार्यरत असलेल्या आणि 10 वर्ष सेवा पूर्ण झालेल्या कर्मचारी अधिकारी यांचे शासकीय सेवेत समायोजन करण्याचे राज्य सरकारने जाहीर केलेले होते. यासाठी शासकीय GR देखील काढण्यात आला आहे. मात्र ही प्रक्रिया अद्याप प्रलंबित असून शासकीय सेवेत कायम करण्याच्या मागणीसाठी विविध प्रलंबित मागण्याकडे लक्ष देण्यासाठी आज राज्यभरातील कर्मचारी संपावर गेलेले आहेत. दरम्यान संपात सामील अधिकारी कर्मचाऱ्यांनी धुळे शहरातील क्युमाइन क्लब येथे धरणे आंदोलन सुरू केलेले आहे. दरम्यान आजच्या या धरणे आंदोलनात राष्ट्रीय आरोग्य अभियानातील अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी झालेले आहेत.
राजाराम वारुडे. आम्ही आज 19 ऑगस्ट 2025पासून आमच्या आंदोलनासंदर्भामध्ये आम्ही आमच्या मागण्यांच्यासाठी आम्ही या ठिकाणी आंदोलनाला बसलेलो आहोत. आमचं जोपर्यंत समायोजन होत नाही, शासन जोपर्यंत समायोजन करत नाही, तोपर्यंत आम्ही आमचं आंदोलन थांबवणार नाही आहे. तरी आम्ही शासनाला आमचं निवेदन सादर केलेलं आहे, पण आमचं जोपर्यंत समायोजन होत नाही, आमच्या मागण्या पूर्ण होत नाही, तोपर्यंत आम्ही आमचं आंदोलन थांबवणार नाही आहोत. जय हिंद, जय भारत. आमच्या ज्या मागण्या आहेत की आमचं शासन निर्णय या ठिकाणी पारित झालेला आहे. 14 मार्च 2024 रोजी शासन निर्णय झालेला आहे की 10 वर्ष पूर्ण झालेल्या अधिकारी व कर्मचारी वर्ग यांना या ठिकाणी समायोजन करण्यासंदर्भात शासन निर्णय निघालेला आहे. परंतु 1.5 वर्ष लोटून देखील शासनाने त्यावर अंमलबजावणी केलेली दिसून येत नाही आहे. तर शासन जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण करत नाही, समायोजन जोपर्यंत करत नाही, तोपर्यंत आम्ही आमच्या मागण्याच्या संदर्भामध्ये या ठिकाणी बेमुदत आंदोलन करणार आहोत.